झाले. ब्रह्मदेवाने सांगितलं, दक्षा काळजी करू नको, जीवनामध्ये जे जे काही घटना घडतात ह्या सगळ्या घटना विधिलिखित नियोजित असतात. माझं बोलणं कळतंय? सगळ्या घटना जीवनामधल्या विधिलिखित नियोजित असतात, त्यालाच प्रारब्ध असं म्हणतात, त्यालाच नसीब असं म्हणतात, त्याला भाग्य असं म्हणतात. कारण प्रारब्ध एक अशी घटना आहे, भाग्य एक अशी घटना आहे, तुम्ही हा म्हणा तरी भोगावं लागते आणि तुम्ही ना म्हणावं तरी भोगावं लागते. आपल्या इच्छेवर काहीही नसतं. जिथं आपली इच्छा असती एक आणि घडतं मात्र दुसरं, त्याला म्हणायचे प्रारब्ध. प्रारब्धेची वाडे मान, प्रारब्धेची जे जे लिहिले संचिती ते ते न चुके कल्पांती. आणि जर प्रारब्ध जर नसतं, काही लोक म्हणतात महाराज हे भाग्य काही नसतं, प्रारब्ध काही नसतं, तुम्ही लोकाला आळशी बनवताय, प्रारब्धवाद सांगून आळशी बनवताय. अरे बाबा, प्रारब्धवाद सांगून आळशी बनवत नाहीये का? प्रारब्ध हे असतंच. नाहीतर सांगा ना, एका आईच्या पोटातून जन्माला आलेला एक कलेक्टर होतो, एक महाराज चपराशी होतो का? शिक्षण तर दोघं एका शाळेत शिकले, शिकवा दोघाला बी एकच गुरु होते, मग एक कलेक्टर होतो आणि एक चपराशी का होतो? कारण हे ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं. प्रारब्ध नसतं तर मला सांगा तुम्ही, रामचंद्रजीला वियोग होण्याच्या पाठीमागे महाराज प्रारब्धच आहे. दशरथजी मेले त्याचं कारणही प्रारब्धच आहे. सीतामाईला 6 वर्षे वनवास भोगावा लागला, 6 महिने वनवासामध्ये राहावं लागलं, अशोक वाटिकेत राहावं लागलं, याचंही कारण प्रारब्धच आहे. कारण जो जो भोग आपल्या जीवनामध्ये पुढे येतो तो तो सगळा आपल्या प्रारब्धाचा भाग आहे. भोगतो न घडे संचिता वा चोरी, भोगतो न घडे संचिता वा चोरी,
भोगतो ना घडे संचिता वा चोरी, भोगतो ना घडे संचिता वा चोरी,
भोगतो न घडे संचिता वा चोरी, भोगतो न घडे संचिता वा चोरी,
भोगतो ना घडे संचिता वा चोरी, भोगतो ना घडे संचिता वा चोरी.
करावे ते मणी समाधान, करावे ते मणी समाधान, मन
उने मणे मानून खेदो, म्हणून या मणे मानून या खेदो, म्हणून या मणे मानून या खेदो.
म्हणून मनामध्ये खेद मानायचा नाही. एक प्रमाण गोड आहे, नीट लक्षात ठेवा. माणसं सध्याच्या काळामध्ये, ऐका ऐका, माणसं सध्याच्या काळामध्ये स्वतःच्या सुखाने जेवढे, स्वतःच्या दुःखाने जेवढे दुःखी नाही तेवढं दुसऱ्याच्या सुखाने माणसं दुःखी आहेत महाराज. दुसऱ्याचं प्रकर्ष, दुसऱ्याची उत्क्रांती, दुसऱ्याची प्रगती, ह्याच्यामुळे लोक दुःखी आहेत महाराज. अरे ज्याच्या ज्याच्या प्रारब्धात आहे त्याच्या त्याच्या नशिबाने सगळे मिळतं. आपण का दुःखी व्हायचे कोणाची प्रगती बघून? आपण का दुःखी व्हायचे दुसऱ्याची उत्क्रांती बघून? का आपण दुःखी व्हायचे मला सांगा तुम्ही. प्रत्येक गोष्टीला प्रारब्ध आहे महाराज, प्रत्येक गोष्टीला प्रारब्ध आहे. तुम्हाला जेवायला काय मिळायचं संध्याकाळी हे सुद्धा प्रारब्ध ठरवतं, प्रारब्ध ठरवतं. तुम्ही मनाने किती ठरवा, काही ना काही त्यांना अडचण येते, पण प्रारब्धच आहे तेच होतं.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा. हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी मुखी गाता हर परी चिंता, हरी मुखी गाता हर परी चिंता, हरी मुखी गाता हर परी चिंता, हर परी चिंता, हर परी चिंता.
आता हे बी माझं प्रारब्धच आहे. हा नाही तर काय, त्याला कळलं मला समजेना. बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. उठलं हे बी प्रारब्धच आहे ना. आता हे म्हणजे असे भारी श्रोते भेटले म्हणजे प्रारब्धच म्हणायचं आपण बी. पण ते आनंदाने उठून नाचतं महाराज. ते जाऊ द्या, ते विषय सोडा. खायला मिळायसाठी सुद्धा प्रारब्धच लागतं. तुम्ही किती भागचे ठरवा, आता संध्याकाळी गेले ना अशी भाजी करते, अशी करते, तशी करते, काय नाही. ज्या दिवशी चांगली करायला जाते किती मसाले टाकतात, किती मसाले, गोडा मसाला, खारा मसाला, लाल मसाला, पिवळा मसाला, खालून मसाला, वरून मसाला, वांग्याच्या भाजीत किती मसाले टाका, एका दिवशी चांगली करायचा अशी बिघडून जाते की तोंडात घाला वाटत नाही. मीठ तरी जास्त होतं नाही तर चटणी तरी जास्त होते. ठरवून केल्यावर हा ते प्रारब्धच ठरवतं. ते आमच्याकडलं एक दृष्टांत आहे, सांगू का? एका मग गावामध्ये दुष्काळ पडला, नाही तर सांगतोच, तुम्ही नाही म्हणलं तरी सांगतोच. आता दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यावर खायला काहीच भेटेना.
सगळं भाजीपाला वाहून गेली, सगळं झालं, काहीच नाही राहिलं महाराज, सगळं खराब होऊन गेलं. आता काय करावं काय करावं, दोघंच नवरा बायको, पोरगा आणि सून मुंबईला कामाला, आणि दोघंच म्हातारी आणि म्हातारे घरी. ऐकताय ना, म्हातारी म्हातारं दोघंच घरी. आणि मग काहीच नव्हतं घरामध्ये. मग ते एक मग ते घरमालक म्हणायचं, म्हातारं वय झालेलं, विचारायचं आज काय करते जेवायला भाजीला? काय नाही म्हणायचे, पिठलं करते. पिठलं करते ना, पिठलं करते की नाही? बेसन, बेसन, बेसनच ना. आमच्याकडे त्याला काय म्हणतात? पिठलं. पिठलं इकडे म्हणतात का? मग ठीक आहे. नाही नाही, अहो ते हरभऱ्याच्या पिठाचं, डाळीच्या पिठाचं चून, चून. अरे रामा, चून चून, बरं ठीक आहे. हां, बेसन, ते चून, थोडंसं चून पीठ होतं ऐका, चून चून, ठीक आहे, चून. हां, चून, हा ते सुन, चून न नळाचं ना, हां चून, बरं. ते चून होतं घरामध्ये थोडंसं, आणि बाजरीचं पीठ होतं थोडंसं घरामध्ये. बाजरी कळते ना? हां, मग जमलं, ठीक आहे. चून आणि बाजरीचं पीठ घरामध्ये थोडंसं होतं. मी प्रारब्ध सांगतोय हा, लक्षात ठेवा. मग ते चून होतं थोडंसं घरामध्ये, बाजरीचं पीठ होतं. मग ते म्हणले दुष्काळ पडला, आता काय करायचं? म्हातारीने मग सपाटा लावला. रोज काय करायचं माहिती आहे का? ते बघा तुम्ही, ते पीठ एकत्रित करतात आणि मग ते असं गोल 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 करतात आणि पाण्यामध्ये टाकून शिजवतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात? गोल गोल असतं बघा, शिजवतात. हां, वडे नाही, वडे नाही, वडे नाही, असं बारीक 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 गोल गोल करतात, म्हणजे चकल्यासारखंच असतं. हां हां, काय काय शेंगुळे, शेंगुळे, बरोबर ना? शेंगुळे, शेंगुळे. म्हातारी एक्सपर्ट होती महाराज शेंगुळे करायला. आणि मग काय उठलं की चून होतं घरात, चून होतं घरात आणि थोडं बाजरीचं पीठ होतं आणि दुसरं काहीतरी असं कालून काय करतात, शेंगुळे करतात. म्हातारीने महाराज सकाळी उठलं की जे शेंगुळे चालू केले, सकाळी शेंगुळे, दुपारी शेंगुळे, संध्याकाळी शेंगुळे. रोज सकाळी उठलं, आता परिस्थिती नव्हती, सकाळी शेंगुळे, दुपारी शेंगुळे, संध्याकाळी बी शेंगुळेच. सकाळी शेंगुळे, दुपारी शेंगुळे, संध्याकाळी शेंगुळे, सकाळी तेच, संध्याकाळी शेंगुळे, दुपारी तेच, सगळे शेंगुळेच महाराज. म्हातारं वैतागलं, म्हणला काय रोज उठलं की शेंगुळे शेंगुळे, कटळून कटाळून गेला जीव, म्हणला कंटाळा आला. म्हातारे म्हणला शेंगुळे काय मागं लागले म्हातारे, तुझे शेंगुळे केव्हा बंद होतील? ते म्हणले करू काय, नाहीच काय तर काय करणार. मग त्याने काय केलं, म्हातारं म्हणलं आता घरी राहत नाही, आता मी काम करतो म्हणला, आता जातो म्हणला पोराकडं सुनाकडं मुंबईला.
तिथं गेल्यावर म्हणलं काय मुंबईला पोरगा आहे, 50,000 पगार आहे, सुट्टीचा दिवस बघून जातो. गेल्या गेल्या म्हणलं सोनाला चांगलं असं जेवाय करायला होतं एक नंबरचं, आणि असं पोट भरून खातो म्हणला. उठले शेंगुळे मागं लागले, सकाळी शेंगुळे, दुपारी शेंगुळे, संध्याकाळी शेंगुळे. नेमकं म्हाताऱ्याने शनिवार बघितला, संध्याकाळी इथून गाडी धरली वरुडवरून, रविवारी पोहोचायचे घरी, पोराच्या घरी. सकाळी सकाळी रविवारी पोहोचायचे, संध्याकाळी गाडीत बसलं आणि सकाळी सकाळी रविवारी सकाळी मुंबईला पोहोचलं. कोण? हे टेंभुरखेड्याचं म्हातारं. रविवारी सकाळी सकाळी घरी पोहोचलं. नेमकं सुट्टीचा दिवस त्या दिवशी, रविवारची सुट्टी, रोज ड्युटीसाठी हे लवकर उठत होते. आज रविवार म्हणून दोघे जण झोपून राहिले, पुसून आणि पोर झोपून राहिले. आणि हे महाराज यांनी फोन केला सकाळी सकाळी, हॅलो काय बाळू काय मी येतोय. बापाचा फोन आल्या आल्या पोरगांसून पटकीन उठ, ए उठ उठ उठ, बाबा येत आहेत, उठ. बाबाच का पप्पा, काय काय असेल ते असेल, उठ लवकर. त्याच्या बायकोला त्याने उठवलं आणि उठवल्याच्या नंतर सांगितलं, अरे बापरे आता तर 10 वाजले, बाबा घरी येतात, काय करणार. मग हे रविवारची सुट्टी होती, ह्यांना बी रोज गोड खाऊन खाऊन कंटाळा आला होता. दोघं जण चहा पिऊन सोफ्यावर बसले होते आणि बसल्या बसल्या मग सुनानी सहज विचारलं पोरीनं, का हो काय ऐकताय का? हो ना, बोल ना पिल्लू. हे शहरातलं असं मी तिकडलं सांगतो मी. काय करावं आता, बाबा बी येत आहेत, उशीर बी झालाय, नेमकं काय करू जेवायला, आता काही सुधरत नाही मला, तुम्ही सांगाल का तुमच्या आवडीचं काय सांगाल का तुम्हाला? हे म्हणलं मग एक काम कर ना, काय रोज गोड खाऊन खाऊन कंटाळा आला आपल्याला, रोज गोड खाऊन खाऊन कंटाळा आला, आज थोडा वेळ बी आहे, उशीर बी झालाय, एक काम कर, तुला ते जमतंय का बघ बरं. काय माझी आई छान करते बघ, माझ्या आईला फार छान जमतं, तुला जमते का? तिने विचारलं म्हणे काय सांगा तर खरं. <laughs> नाही ते असं गोल गोल असतं बघ, ते काय ते मिक्स करून करतात ते जिलेबी. नाही रे जिलेबी नाही ग, मग काय ते 2-3 पीठ एकत्रित करून असं गोल गोल करतात, मग ते उकडतात मस्त फोडणी देऊन त्याच्यामध्ये. हा तुम्ही शेंगुळे म्हणताय का? तर म्हणलं हा शेंगुळे म्हणतोय मी. अरे वा मला छान जमतं, मग मी करते. आणि मग तिने काय केलं महाराज, घरामध्ये गेले, ते चून घेतलं, बेसन पीठ घेतलं, चून घेतलं, ते जेव्हा बाजरीचं पीठ घेतलं, सगळं पीठ एकत्रित केलं आणि छानपैकी महाराज असं मस्तपैकी पातेलं ठेवलं, त्यामध्ये भरपूर फोडणी दिली, पाणी टाकलं आणि गोल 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 शेंगुळे त्याच्यामध्ये सोडले आणि असे घमघमीतदार, तोंडाला पाणी येऊ देऊ नका, शिजवले शेंगुळे. आणि महाराज घरामध्ये पातेलं भरून ठेवलं. बाबा आत्ता येतील मग येतील, तेवढ्यामध्ये बाबा आले, लवकर येतात बाबा कथेमध्ये. बाबा आले, रिंग वाजवली, दरवाजाची दरवाजा उघडला, बाबा आले बाबा आले बाबा आले. <laughs> म्हातारं घरामध्ये गेलं, पोराने विचारलं, बाबा हातपाय धुवून घ्या, बाथरूममध्ये जा, पटकीने बसा खाली, तुम्ही फार दिवसाने आलात, चहा घेता का कॉफी घेता का? ते म्हणलं नको नको नको, चहा नको, कॉफी नको, भूक लागली, पहिलं जेवायचं आहे. म्हातारं बाथरूममध्ये गेलं, हात धुत होतं, नळाखाली हात धुताना महाराज विचार करतं, आता म्हणले फार कठीण झालं, 8 दिवस शेंगुळे मागे लागले होते, वैताग आला शेंगुळ्याचा, आता पहिल्यांदा पंचपक्वान्न खातो, सुनेला काय कमी नाही, पोराला काय कमी नाही, ताट भरून जेवतो, आधी मग लोणच्यात बोट बुडवतो, नंतर मग बासुंदीची वाटी, नंतर मग श्रीखंड खातो, नंतर कांद्याची भजे खातो, नंतर आ हा हा हा, नंतर बटाट्याची भजे, नंतर घोसळ्याची भजे, नंतर मग सुंदर तूप भात खातो, रटावून डाळ भात खातो. म्हातारा विचार करते, कुठं? बाथरूममध्ये. तेवढ्यामध्ये सांगितलं, ए बाबांना भूक लागली, आण बरं लवकर ताट वाढून. म्हातारा येऊन बसलं, टावेल दिला हात पुसायला, पुसलं, बसलं झाडाखाली, बसलं, ताटाला पाट, रांगोळ काढली, पाट आणून ठेवला त्याच्यावरती आणि सांगितलं, बाबा बसा. म्हातारा मनात विचार करत होतं. सुनबाई घरात गेली, आण बाई लवकर, भूक लागली. आणि मग सुनेनं ताट भरून महाराज त्याच्या पुढं आणून ठेवले शेंगुळे. शेंगुळे आणून ठेवल्यावर म्हातारा चष्मा करून वर करून वरी बघतं तर ताटामध्ये काय होते? शेंगुळे. ते म्हणलं, बाई तुला बी आजीच कशी दुर्बुद्धी सुचली शेंगुळे करायची, कारण हे शेंगुळे 8 दिवस घरी वैतागाला म्हणून इथं मी चांगलं काहीतरी खायला आलो, पण तिथं येऊन सुद्धा मला काय भेटले? शेंगुळेच भेटले. कारण का, माणसाने ठरवलं होतं पंचपक्वान्न खायचे, पण याच्या प्रारब्धाने ठरवलं होतं काय, की तुला गाव सोडून जरी गेला तरी तुला काय खावं लागेल? शेंगुळेच खावं लागतील. तसं तुम्ही कुठेही हिंडा, कुठल्याही जगात जा, तुमचं प्रारब्ध जर असेल तर पळसाला पानं कुठेही गेलं तर किती असतात? बोला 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 बोला, 3च. कुठेही गेलं तरी माती चुली कशाच्या असतात? मातीच्याच असतात. पळसाला पानं 3च असतात आणि आपलं प्रारब्ध आपल्या संग राहतं, म्हणून नाराज व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही. 2-4 मार्क कमी पडले म्हणून पास होता होता नापास झालो म्हणून नाराज व्हायचं नाहीये. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. अपयश किती जीवनातमध्ये येऊ द्या, नाराज होऊ नका, कारण ते आपल्या प्रारब्धाने घडवलेलं असतं. दक्षाला सांगितलं, नाराज होऊ नको, तुझे मुलं विरक्त झाले तरी.